नमस्कार, सूर्यबाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अभ्यास करणार आहोत विरामचिन्हांचा. विरामचिन्ह म्हणजे ज्याच्याशिवाय मराठी व्याकरण पूर्ण होऊ शकत नाही, कारण आपल्याला कोणताही परिच्छेद लिहायचा आहे, वाचायचा आहे, तर त्यासाठी ह्या विरामचिन्हांचा आपल्याला अभ्यास माहिती असलाच पाहिजे. तर आपण आता ही जी बोर्डावर विरामचिन्ह लिहिलेली आहे, पंधरा विरामचिन्ह लिहिलेली आहे, ही पंधरा विरामचिन्ह कोणत्या प्रकारे लिहिली जातात आणि त्यांचा उपयोग कधी केला जातो हे सर्व आपण आजच्या माझ्या लेसनमध्ये पाहणार आहोत. पहिलं दिलं आहे पूर्णविराम. पूर्णविराम म्हणजे कोणतंही वाक्य पूर्ण झालं की ह्याचा वापर केला जातो, म्हणजे वाक्य संपलं हे दाखवण्यासाठी आणि वाचताना सुद्धा आपण तिथे पूर्णविराम म्हणजे ते वाक्य पूर्ण झालं की थांबतो, म्हणून त्याला म्हणतात पूर्णविराम. विराम या शब्दाचा अर्थ थांबणे. आता पुढचं आहे स्वल्पविराम. स्वल्पविराम म्हणजे थोडंसं थांबणे. आता हे स्वल्पविरामाचा उपयोग कधी केला जातो, तर वाचताना एखाद्या म्हणजे एकाच जातीचे अनेक शब्द दिलेले असतील, एकाच जातीचे म्हणजे उदाहरणार्थ भाज्यांची नावं, फळांची नावं, नद्यांची नावं, अशी कोणत्याही प्रकारचे एकाच जातीचे जेव्हा शब्द येतात त्यावेळी ते एकाच जातीचे शब्द दाखवण्यासाठी ते कॉमा म्हणजेच हा स्वल्पविरामचा उपयोग केला जातो. पुढे आहे अर्धविराम. अर्धविराम म्हणजे थोडंसं थांबणे. अर्धविरामचा अर्थ काय, म्हणजे हे हे झालं चिन्ह अर्धविरामचं, म्हणजे दोन छोटी छोटी वाक्य जेव्हा आपण उभयान्वयी अव्ययाने जोडतो, म्हणजे पण, म्हणजे मी शाळेत गेलो पण आज शाळेला सुट्टी होती, मग त्या पणच्या आधी म्हणजे उभयान्वयी अव्ययाच्या आधी हा अर्धविरामाचं चिन्ह वापरलं जाते. पुढे आहे अपूर्णविराम. अपूर्णविराम म्हणजे असे दोन डॉट दाखवले जातात, हे अपूर्णविरामाचं चिन्ह आहे. एखाद्या गोष्टीचा जर आपल्याला तपशील द्यायचा आहे तर तो तपशील देण्याआधी आपण हा अपूर्णविरामाचं चिन्ह वापरतो, मग तो पुढचा तपशील आपण देतो. पुढे प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह सगळ्यांना माहिती आहे, जेव्हा वाक्यामध्ये प्रश्न विचारला जातो तेव्हा वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह लिहून दाखवावं लागते, म्हणजे तो प्रश्न आहे हे समजलं जाते. उद्गार चिन्ह. आता उद्गार चिन्ह म्हणजे हे उद्गारवाचक चिन्ह. तो उद्गारवाचक चिन्हाचा उपयोग कधी केला जातो, ज्यावेळी आपल्या मुखातून जेव्हा भय, शोक, आनंद, दुःख ह्या भावनेच्या तीव्रतेतून जेव्हा उद्गार बाहेर पडतात, अरे बापरे, अरे वा, किती छान, हे जे उद्गार येतात त्यावेळी हे उद्गार चिन्ह वापरलं जातं. म्हणजे अरे बापरे हा शब्द वापरल्यानंतर हा उद्गार चिन्ह लिहावं लागते. वाक्याच्या शेवटी सुद्धा वाक्य संपल्यावर अरे वा किती छान बाग आहे, मग अरे वाच्या नंतर सुद्धा हे उद्गार चिन्ह येणार आणि वाक्य संपलं अरे वा किती छान बाग आहे, मग त्या वाक्याच्या शेवटी सुद्धा उद्गार चिन्ह येते. पुढे आहे अवतरण चिन्ह. अवतरण चिन्ह दोन प्रकारची असतात, एकेरी अवतरण चिन्ह आणि दुहेरी अवतरण चिन्ह. आता एकेरी अवतरण चिन्ह हे असं दाखवलं जातं म्हणजे ज्यावेळी आपल्याला एखादा शब्द विशेष आहे. लिहिताना एखादा शब्द आपण लिहिला तर त्याला अवतरण चिन्हात टाकलं की तो शब्द विशेष लक्षात येतो. मग तो शब्द दाखवण्यासाठी हे अवतरण चिन्ह एकेरी वापरलं जातं. दुसरं आहे दुहेरी अवतरण चिन्ह, म्हणजे अशीच ही दोन दिली जातात. ही कधी देतात तर एखाद्याच्या तोंडचं वाक्य जसंच्या तसं लिहिलं जातं. म्हणजे शिक्षक म्हणाले उद्या गणिताचा अभ्यास करून या, मग शिक्षक म्हणाले त्याच्यानंतर स्वल्पविराम देऊन त्यांच्या तोंडचं जे वाक्य आहे ते हे असं दुहेरी अवतरण चिन्हात लिहून ते वाक्य लिहिलं जातं. पुढे आहे अवग्रह चिन्ह. अवग्रह चिन्ह म्हणजे कोणताही स्वर, स्वर कोणते आहेत, अ आ इ ई, हे जे स्वर आपण उच्चार करतो त्यावेळी त्याचा उच्चार जर दीर्घ झाला तर त्यावेळी ते चिन्ह दीर्घ उच्चार दाखवताना हा इंग्रजी एस प्रमाणे हे चिन्ह लिहून दाखवावं लागते. उदाहरणार्थ म्हणजे मी दाखवते आई, म्हणजे मोठ्याने कोणत्या तरी मुलाने हाक मारली आई, म्हणजे तो ई स्वर त्याने ओढला आहे, मग ते दाखवण्यासाठी तिथे पुढे हे अवग्रह चिन्ह लिहिलं जाते. आता पुढचं आहे लोपचिन्ह. लोपचिन्ह म्हणजे ज्यावेळी आपण रिकाम्या जागा भरा, मग ही जर जागा आपण जेव्हा रिकामी दाखवतो ती रिकामी दाखवण्यासाठी हे जे डॉट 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 करतो त्यालाच लोपचिन्ह असे म्हणतात. पुढे आहे संयोग चिन्ह. संयोग चिन्ह म्हणजे छोटी वजाबाकी जशी चिन्ह जे आहे किंवा डॅश इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात. ज्यावेळी आई वडील, भाऊ बहीण, राम श्याम, सीता गीता हे जे दोन शब्द एकमेकांना जोडतात त्यावेळी मध्ये म्हणजे हे शब्द जोडताना हे चिन्ह वापरतात. सीता आणि गीता असं लिहिलं मी तर मध्ये हे संयोग चिन्ह वापरलं. किंवा आपलं वाक्य लिहून झालंय आणि थोडंसं अर्धवट राहिलंय, म्हणजे अर्धा शब्द, जसं मी इथे इथे गी ता लिहायला मला जागा नाहीये, मग इथे आपण संयोग चिन्ह द्यायचं आणि ता खाली लिहायचा, असा त्याचा अर्थ होतो संयोग चिन्हाचा. अपसारण चिन्ह. अपसारण म्हणजे संयोग चिन्हापेक्षा जरा दुप्पट मोठं. संयोग चिन्ह एवढंच असतं, त्याच्या दुप्पट अपसारण चिन्ह. मग अपसारण चिन्ह कधी देता तर ज्यावेळी आपल्याला एखाद्या गोष्टीचा तपशील द्यायचा आहे त्यावेळी हे चिन्ह लिहून माहिती लिहायची. म्हणजे असं अपूर्ण विराम लिहायचा हा आणि त्याच्या पुढे आपण हे असं चिन्ह देतो, म्हणजे हे झालं अपूर्ण विराम हा आणि पुढे हे अपसारण चिन्ह लिहून तो तपशील द्यावा द्यायचा असतो. पुढे आहे काकपद. आता काकपद म्हणजे काय, काकपद कसं दाखवलं जातं, हे झालं काकपद. हा मी बाण दाखवलाय. ज्यावेळी आपलं लिहून झालंय, तो शब्द एखादा राहिला आहे लिहायचा, लिहायला आता जागा नाही आहे, मग आपण वरती असं चिन्ह करायचं आणि हा बाण दाखवून वरती आपल्याला जो पाहिजे तो शब्द लिहायचा आहे. म्हणजे मी गेलो एवढं लिहिलं. हा, आता कुठे गेलो ते लिहिलंच नाही. मग इथे तुम्ही काकपद लिहा आणि वरती बाजारात असं लिहायचं. आलं लक्षात? म्हणजे शब्द लिहायला जागा नाहीये. लिहून झालं आपलं पुढचं वाक्य, मी गेलो, मी आलो, कुठून आलो, मग ते तुम्ही काकपद करा आणि वरती तो शब्द लिहा. ह्याला म्हणतात, म्हणजे ह्या चिन्हाला म्हणतात काकपद. आता हे विकल्प चिन्ह, विकल्प म्हणजे इंग्लिशमध्ये आपण त्याला ऑप्शन वगैरे म्हणतो किंवा पर्याय, म्हणजे दोघांपैकी एक, दोघांपैकी एक असं आपल्याला म्हणजे एक दाखवायचं आहे, सांगायचं आहे, तेव्हा मध्ये हे असं विकल्प चिन्ह आपल्याला, तुम्हाला कोणता प्राणी आवडतो, हत्ती की घोडा, असं जेव्हा आपण बोलतो मग त्यावेळी आपण लिहितो हत्ती, मध्ये हे विकल्प चिन्ह, इथे घोडा, म्हणजे हा विकल्प हा की हा असं आपल्याला लिहायचं आहे. किंवा हत्ती किंवा घोड्यावर निबंध लिहा, मग दोघांच्या मध्ये विकल्प लिहिलेला आहे. आता हे आहे अधोरेखित. अधोरेखित चिन्ह म्हणजे काय, तर ज्यावेळी आपल्याला एखादा शब्द महत्त्वाचा आहे त्यावेळी आपण त्या शब्दाच्या खाली रेष मारतो, म्हणजे त्याला अधोरेखित करतो. अधो म्हणजे खाली, अध म्हणजे आणि रेखित केलं त्याला म्हणजे रेख मारली, म्हणून त्याला अधोरेखित असे म्हणतात. आणखीनही चिन्ह आहेत, म्हणजे ह्याला कंस म्हणतात वगैरे. मग ही सगळी चिन्ह जी आहे ती आपल्याला लिहिताना, मराठी भाषा लिहिताना या चिन्हांचा उपयोग होतो. नक्की जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.